कोपरगाव तालुक्यातील वेस सोयगाव या गावात धनराज कुऱ्हाडे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून आज बुधवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी सकाळी युवतींची जिल्हास्तरीय खो खो स्पर्धा संपन्न झाली असून त्यानंतर टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन करून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली असून या स्पर्धेचा शेवट एकतीस मार्च रोजी बक्षीस वितरणाने करण्यात येईल. जिल्ह्यातील युवकांनी या टेनिस बॉल क्रिकेट खेळण्यासाठी येण्याचे आवाहन आयोजकांमार्फत करण्यात आले. यावेळी धनराज कुऱ्हाडे, दीपक कोल्हे, ताराचंद बनसोडे, सरपंच जया माळी, उपसरपंच आनंदा बाळंगे, छगन गोसावी, मच्छिंद्र पाडेकर, अमोल खंडेजोड, सचिन पाचोरे, शाहरुख इनामदार, सोन्या सरवार, कणकुरी सरपंच डांगे, मुजाफर सय्यद, प्रताप पाडेकर, संजय कोल्हे, बालमबाई सय्यद, राजेंद्र पाचोरे, लकी कुऱ्हाडे, अर्जुन आरणे, मंगेश पवार, सुनीता कुऱ्हाडे यांच्यासह आदी कार्यकर्ते आणि गावकरी उपस्थित होते.
आज आमच्या वेस सोयगावमधील तरुण तडफदार, मितभाषी, मनमिळाऊ असे धनराज कुऱ्हाडे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी क्रिकेटचं आयोजन केलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट प्रकारे धनराज भाऊंच्या मित्रपरिवाराने गेल्या आठ पंधरा दिवसापासून खूप परिश्रम घेतलेले आहे आणि सुंदर असं नियोजन या ठिकाणी वेस सोयगावातील व परिसरातील मित्रमंडळींनी केलेलं आहे. प्रथमतः त्या सर्व मित्रमंडळीचं मी प्रथमतः वेस सोयगावच्या वतीने त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो, आभार व्यक्त करतो. आमच्या धनुभाऊ धनुभाऊंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. या ठिकाणी नुसतं क्रिकेटचंच नाही तर मुलींच्या खो खोच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहे, तसंच बैलगाडा शर्यत आयोजित केलेली आहे, तसंच रक्तदान शिबिर जे या युगामध्ये सर्वात श्रेष्ठ दान जे मानलं जातं ते रक्तदान, तेही पण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि या ध धनुभाऊच्या मित्रपरिवाराने आठ तास जो केला, या आमच्या वेस सोयगावचं नाव तालुक्यात नव्हे तर नवे नवे पूर्ण महाराष्ट्रभर आमच्या वेस सोयगावचं नाव गाजलेलं आहे. हे नाव अशाच उत्कृष्ट प्रकारे उंच भरारी घेत जावो. मी तमाम वेस सोयगावातील तरुण मित्रमंडळींना, प्रेक्षकांना एकच आग्रहाची विनंती करल की जे नियोजन केलं हे असंच नियोजन शेवटपर्यंत राहिलं पाहिजे. प्रत्येकाने सहकार्याची भूमिका ठेवून आणि जेणेकरून आपल्या वेस सोयगावला कुठं गालबोट नावाला लागणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्या. म्हणजे कुठल्याही प्रकारचा वादविवाद न करता या कार्यक्रमाचा उत्कृष्ट प्रकारे आनंद घ्या, जेणेकरून रक्तदान असेल, बैलगाडा शर्यत आपण पहिल्यांदाच बघतो. क्रिकेट मागच्याही वर्षी झालं, याही वर्षी होतो, पण बैलगाडा शर्यत हिचा सगळ्यांनी लाभ घ्या आणि जेवढे जेणेकरून जेवढ्या लोकांना रक्तदान करता येईल त्यांनी सर्वांनी रक्तदान हे केलं पाहिजे, कारण रक्तदान हे एक जीवदान आहे.
आमचे मित्र धनराज भाऊ कुऱ्हाडे यांच्या वाढदिवसानिमित्त वेस सोयगाव या गावी भव्य असे स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. आज सकाळीच भव्य अशी खो खो स्पर्धा झालेली आहे आणि क्रिकेट पण थोड्या वेळात सुरू होत आहे. परवा दिवशी रक्तदान शिबिर आहे एकोणतीस तारखेला आणि एक तारखेला भव्य बैलगाडा शर्यत असं नियोजन केलेलं आहे. आणि शांत स्वभावाचे आमचे मित्र धनराज भाऊ कुऱ्हाडे यांना माझ्या कुटुंबातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.